नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर लवकरच या तीन नव्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. यापैकीच आता मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले ही मालिका 5 जानेवारीपासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले या मालिकेला संध्याकाळी 7:30चा टायमिंग देण्यात आला. सध्या स्टार प्रवाह वाहिनीवर या वेळेमध्ये घरोघरी मातीच्या चुली ही मालिका प्रसारित होत आहे. मात्र आता मधुराणी प्रभुळकर आणि अमोल कोल्हे यांच्या या नव्या मालिकेमुळे घरोघरी मातीच्या चुली ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार का, असा प्रश्न चाहत्यांना पडला आहे. सध्या मालिकेमध्ये जानकी आणि ऋषिकेश यांची लग्ना अगोदरची गोष्ट दाखवण्यात येत आहे. मालिकेत सध्या मकरंदचा खरा चेहरा जानकी समोर आला आहे. मालिकेत 15 आणि 16 डिसेंबरला हा ट्विस्ट दाखवण्यात येणार आहे. त्यामुळेच ही मालिका आता अंतिम टप्प्यात आली असून ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे असं बोललं जात आहे. त्यामुळे स्टार प्रवाह वाहिनीकडून लवकरच ही घोषणा करण्यात येणार आहे. तर घरोघरी मातीच्या चुली ही मालिका तुम्हाला आवडते का, नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.